परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील भोगाव देवी येथील रहिवासी 35 वर्षीय युवकाने दगड फेकून मारल्यानं आणि मानसिक आजार जडल्यानं तब्बल 8 वर्षांपासून त्याला साखळी दंडात बांधून ठेवल्याची काळीज हेलावणारी धक्कादायक घटना उघडकीस आल्यानं भोगाव परिसरासह तालुक्यात या अमानुष कृत्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. जिंतूर शहरापासून 10 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या भोगाव देवी येथील शेतकरी कुटुंबात जन्मास आलेल्या शंकर मधुकर कवडे याला 8 वर्षापूर्वी मानसिक आजार जडल्यानं त्याच्या बुद्धीवर आजाराचा विपरीत परिणाम झाला. परिणामी त्याचं बौद्धिक संतुलन दिवसेंदिवस बिघडत गेलं. कधी कधी तो कोणाच्याही अंगावर धावत जायचा. एके दिवशी तर त्याने मंदिरात दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांवर अचानक दगडफेक केल्यानं त्याच्या कुटुंबियांनी नंतर त्याच्यावर औषधोपचार, गंडेदोरे आदी उपचार करून देखील त्याचा मानसिक आजार बरा होत नसल्यानं शंकरला 8 वर्षापासून साखळी दंडात बांधून ठेवल्याची काळीज हेलावणारी घटना उघडकीस आली आहे आणि या घटनेमुळे जिंतूर तालुक्यात चर्चेला उधाण आलंय. या घटनेविषयी कुटुंबियांना विचारपूस केली असता त्यांनी हलाखीच्या आर्थिक परिस्थितीमुळे उपचार करण्यात अडथळा येत असल्याचं सांगितलं. तसेच शंकरच्या कुटुंबियांनी शासनाकडून उपचारासाठी आर्थिक मदत मिळावी अशी मागणी देखील केली आहे.
सांग ना, जायचं ना.
कोणत्या दवाखान्यात गेलो अगोदर? हं? हे काढायचं का आपलं साखळी? हो. काढायचं? हो.
हा शंकर मधुकर कावळे आहे. याची परिस्थिती थोडी खूप हलाखीची असल्यामुळे त्याचा पुढील इलाज काही करणे घरच्या परिस्थितीला शक्य नाही, म्हणून मोलमजुरीवर चालणारं कुटुंब आहे. जर त्याला शासनाकडून जर त्याच्याकडे दखल घेण्यात आली ते त्याचं पुढचं जीवन चांगलं जगू शकते आणि त्याची परिस्थितीही चांगली होऊ शकते आणि त्याचं कुटुंब जे उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे ते वाचू शकते.
प्रतिनिधी रियाज चाऊससह cameraman Ramdas Ade, NTV news Marathi, Jintur, Parbhani.